तीस वर्षाचा मुलगा D M ऑफिसमध्ये पोहोचतो आणि तिथे सगळ्या ऑफिसर्स लोकांची मीटिंग सुरू असते आणि तो तिथे जातो. एका ऑफिसरचं त्या मुलाकडे लक्ष जाते आणि तो ऑफिसर त्याला विचारतो की तुला काही हवं आहे का? तो खूप रडत असतो. तो म्हणतो, हो साहेब, ही जी पिशवी आहे त्या पिशवीच्या आतमध्ये माझा मुलगा आहे, नवजात मुलगा आहे, तर याला तुम्ही जिवंत करा आणि तो जिवंत व्हावा म्हणून मी तुमच्याजवळ आलेलो आहे, तर प्लीज तुम्ही याला जिवंत करून द्या. माझी पत्नी मला विचारत होती की बाळ कुठे आहे, तर मी म्हटलं की तो हॉस्पिटलमध्ये मशीनच्या आतमध्ये मी त्याला ठेवलेलं आहे आणि सगळं व्यवस्थित आहे, तू काही काळजी करू नको. आणि तिथून मी सरळ तुमच्याजवळच आलेलो आहे आणि तुम्हाला भीक मागतो आहे की माझ्या मुलाला तुम्ही जिवंत करून द्या. नमस्कार, मी Sujata, social worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. उत्तर प्रदेशमध्ये लखीमपूर नावाचं गाव असते, त्या ठिकाणी रुबी आपल्या पतीसोबत राहत असते. ती प्रेग्नेंट असते. रुबीच्या पोटामध्ये खूप दुखत असते, इतकं दुखत असते की ती सहनसुद्धा करू शकत नव्हती. ती सात वर्षानंतर प्रेग्नेंट होती. तिच्या मदतीला तिची बहीण तिच्याजवळ आलेली होती. रुबी आपल्या बहिणीला म्हणते की तू लवकर ये आणि जियाजींना फोन कर, त्यांना बोलाव आणि म्हण की मला खूप त्रास होत आहे, ते मला घेऊन दवाखान्यात जातील. तर ती आपल्या जियाजींना फोन करते आणि बोलावते. विपिन घरी येतो. तिच्या पतीचं नाव विपिन गुप्ता असते. तो लगेचच घरी येतो आणि आपल्या पत्नीला घेऊन जवळच प्राथमिक रुग्णालय असते तिथे जातो. तिथे गेल्यावरती तिथले डॉक्टर्स म्हणतात की अजून डिलिव्हरीला भरपूर वेळ आहे, तर तुम्ही दुसऱ्या रुग्णालयात जा. मग ते तो विपिन त्या आपल्या पत्नीला घेऊन जिल्हा रुग्णालयात जातो. तिथे गेल्यावरती पण डॉक्टर म्हणतात की तुम्ही आता दुसरीकडे घेऊन जा, इथे तिचा ट्रीटमेंट नाही होऊ शकत. विपिन हा आपल्या पत्नीला लखीमपूरच्या जिल्हा रुग्णालयात घेऊन जातो. तिथे गेल्यावरती रुबीला अजिबात फायदा होत नाही, तिचं दुखणं काहीच कमी होत नाही. त्यामुळे रुबीची बहीण आशा वर्कर असते, त्यांच्या गावामध्ये जी आशा वर्कर असते तिला फोन करते आणि म्हणते की ताईला खूप दुखत आहे, तर आम्ही काय करायचं? तर मग ती म्हणते की जवळच गोलदार हॉस्पिटल आहे, तुम्ही तिथे घेऊन जा आणि तिथे तिचं ट्रीटमेंट करा, तिथे तुम्हाला फायदा होईल. रुबीची बहीण आपल्या जियाजींना म्हणते की जियाजी, इथे तर या हॉस्पिटलमध्ये काही ताईला फायदा नाही आहे, तर आपण हिला जिल्हा इथून या रुग्णालयातून काढून आपण गोलदार हॉस्पिटलमध्ये म्हणजे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ. तर तो तर आधीच घाबरलेला असते, कारण त्याच्या बायकोला अजिबात फायदा नसतो आणि तिला खूप त्रास होत असतो आणि ती सारखी रडत असते. त्यामुळे तो आपल्या पत्नीला घेऊन गोलदार हॉस्पिटलमध्ये जातो. तिथे गेल्यावरती डॉक्टर तिला बघतात आणि म्हणतात की तुम्ही पंचवीस हजार रुपये रिसेप्शनमध्ये जमा करून घ्या आणि त्यानंतर आम्ही तुझ्या पत्नीचं ट्रीटमेंट सुरू करू. तर तो म्हणाला, ठीक आहे साहेब, मी माझ्याकडे आठ हजार रुपये आहेत आता, तर मी ते जमा करतो आणि तुमचा एक एक पैसा मी तुम्हाला परत देईल, पण तुम्ही माझ्या पत्नीला बरं करा आणि मला इथून सुखरूप तिला घेऊन जायचं आहे. तर ते म्हणाले, ठीक आहे, तू आधी पैसे जमा करून दे. तो पैसे जमा करतो आणि तिथले लोक, हॉस्पिटलमधले लोक ट्रीटमेंट करायला सुरुवात करतात. तिथे पण चौदा पंधरा तास होऊन जातात, पण रुबीला काहीच फायदा होत नाही. ती सारखी रडत असते आणि तिला असहनीय वेदना सुरू असतात, त्यामुळे ती सारखी रडतच असते, तिला एवढासाही फायदा होत नाही. मग तिथले डॉक्टर म्हणतात की तुम्ही आता रुबीला कुठल्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, कारण आता इथे हिचं ट्रीटमेंट नाही होऊ शकत. तर विपिन म्हणतो की मी साहेब तुमचा सगळा पैसा, एक एक पैसा मी तुम्हाला देईल, तुम्ही काळजी करू नका पैशाची, पण तुम्ही माझ्या पत्नीला बरं करून द्या. पण तिथले डॉक्टर म्हणाले की नाही, आता तुम्ही हिला दुसरीकडेच घेऊन जा, आता हिचं ट्रीटमेंट इथे नाही होऊ शकत. भांडणात काहीच अर्थ नव्हता, त्यामुळे कारण पेशंट असते त्यामुळे भांडणात काहीच अर्थ नव्हता. तो आपल्या पत्नीला घेऊन दुसऱ्या रुग्णालयामध्ये जातो. तिथे त्याचं ट्रीटमेंट सुरू म्हणजे रुबीचं ट्रीटमेंट सुरू होऊन जाते. तिथे गेल्यावरती डॉक्टर म्हणतात की तुम्हाला यायचंच होतं तर तुम्ही लवकर का नाही आलात, इतक्या उशिरा तुम्ही का आलेला आहात? तर तो म्हणतो, साहेब आम्ही, तो सगळं सांगतो की आधी आम्ही प्राथमिक रुग्णालयात गेलो, त्याच्यानंतर आम्ही जिल्हा रुग्णालयात गेलो, त्याच्यानंतर आम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पण गेलेलो आहे आणि आता आम्ही तुमच्याजवळ आलेलो आहे. त्या डॉक्टर त्यांना थोडं रागवतात, पण म्हणतात की तुम्ही उशीर केला यायला, मुलाला म्हणजे पत्नीला तुमच्या चुकीचं औषध दिल्या गेलेलं आहे, त्यामुळे तुमचा जो मुलगा आहे, पोटाच्या आतमध्ये जो मुलगा आहे तो पोटातच मरून गेलेला आहे आणि त्यामुळे तिला खूप त्रास होत आहे. मग डॉक्टर म्हणतात की आता ठीक आहे, आपण आता बाळाला पोटातून बाहेर काढू. आणि मग ते मुलाला बाहेर काढतात. रुबी बेशुद्ध अवस्थेतच असते. मग डॉक्टर म्हणतात की जे बाळ काढून दिलेलं आहे तुम्ही याला घेऊन त्याची अंत्यविधी जी आहे ती तुम्ही करून घ्या आणि बाळाला घेऊन जा. विपिन आपल्या बाळाला घेतो, तो खूप रडत असतो. विपिन आपल्या बाळाला घेतो. त्याची पत्नी विचारते, तिला जाग येतो तेवढ्यामध्ये, तर पत्नी विचारते की काय झालं, तर तो म्हणतो काही नाही, बाळाला मी मशीनमध्ये ठेवतो आहे, सगळं ठीक आहे, तू काही काळजी करू नको. पण तो आपल्या बाळाला घेऊन स्मशानघाटात न जाता, त्याला पुरवायला न जाता तो सरळ D M ऑफिसमध्ये जातो आणि घडलेला प्रकार तिथे जे ऑफिसर्स लोकांची मीटिंग असते ते ऑफिसर्स लोकांना तो सांगतो. इतका रडतो तो की त्याचं दुःख, त्याचं रडणं बघून तिथे जे ऑफिसर्स असतात ते सुद्धा इमोशनल होऊन जातात. काहीच्या डोळ्यांमध्ये तर पाणीसुद्धा येऊन जाते आणि ते म्हणतात की आम्ही तुला मदत करू, तू काहीही काळजी करू नको, तुला न्याय आम्ही नक्की देऊ. तुझ्या मुलाला तर आम्ही जिवंत करू शकत नाही, पण त्या डॉक्टरांवरती आम्ही नक्कीच कारवाई करू शकतो. आणि चीफ मेडिकल ऑफिसर जे असतात त्यांची एक टीम त्या गुलजार हॉस्पिटलमध्ये जाते, तिथे ते लोक सर्च करतात आणि त्या हॉस्पिटलला सील करतात. तिथले जे D M होते ते रुबीला बघायला हॉस्पिटलमध्ये जातात आणि म्हणतात की ह्या मुलीला कुठल्याही गोष्टीची काळजी पडायला नको, कुठल्याही गोष्टीचा त्रास व्हायला नको आणि कितीही खर्च हिच्या ट्रीटमेंटला आला असेल तर तो सगळा खर्च आम्ही देणार. पण खर्च जरी दिला तरी त्यांचं गेलेलं मूल काही परत येणार आहे का? सात वर्षानंतर त्या घरामध्ये छोटंसं बाळ जन्माला येणार होता. त्यांनी कितीतरी औषधं केली होती, कितीतरी उपास तपास केले होते की त्यांच्या घरी मूल जन्माला यावं म्हणून, आणि ती संधी त्यांना मिळाली होती. पण डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे ते बाळ दगावलं गेलं. आज ते बाळ या जगात नाही आहे. ह्याबद्दल तुम्हाला काय वाटते? त्यांचं बाळ खरंच परत येईल का? ट्रीटमेंट जरी होत असलं तरी बाळ तर परत येणार नाही ना? याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय social worker Sujata real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती. तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.